मागील काही वर्षे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक अनेक घोटाळ्याने गाजत आहे. त्यातच भरीत भर म्हणून बँकेच्या कर्मचाऱ्यांनी शासन निधीवर दरोडा घालून कुंपणानेच शेत खाल्ल्याचा प्रकार घडला. यापूर्वी घडलेल्या घोटाळ्यांची निपक्षपातीपणे चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, सहकार आयुक्त दीपक तावरे यांना पत्राद्वारे केली आहे, अशी माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी दिली आहे. या पत्रामध्ये राजू शेट्टी यांनी पुढीलप्रमाणे मागणी केली आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कामकाजात आर्थिक गैरव्यवहार झाला असल्याच्या बातम्या सर्व प्रसारमाध्यमातून प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्यामुळे बँकेच्या कारभाराबाबत साशंकता निर्माण झालेली आहे. यापूर्वी बँकेच्या कामकाजात अनियमितता असून अनेक घोटाळे झालेले आहेत. मी याबाबत शासनाकडे लेखी तक्रार केली आहे, मात्र शासनाकडून कोणतीच कारवाई केली गेलेली नाही. बँकेच्या संचालक मंडळाने व अधिकाऱ्यांनी केलेल्या कारनाम्यावरून पांघरून घालण्याचे काम शासनच करत असल्याचे दिसून येऊ लागले. याआधी जिल्ह्यातील अनेक संघटना व सामाजिक संस्थांनीही याबाबत तक्रारी केल्या, मात्र त्याची काहीच चौकशी न झाल्याने बँकेचे संचालक मंडळ व अधिकाऱ्यांमध्ये घोटाळे करण्याचे धाडस वाढू लागले. सध्या झालेल्या घोटाळ्यामध्ये सोने तारण ठेवीवरील व्याजासह दुष्काळ, अतिवृष्टी, अवकाळी पावसाने झालेल्या नुकसान भरपाईचे पैसे शासनाकडून जमा झाल्यानंतर बोगस खाती काढून पैसे परस्पर काढण्यात आलेले आहेत. सध्याचा झालेला घोटाळा 6 शाखामध्ये झालेला असून यामध्ये बँकेने बोगस ताळेबंद दाखवले असल्याचे समजते. शेतकऱ्यांची लाईफलाईन म्हणून जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे पाहिले जाते, परंतु सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या तासगाव, निमणी, सिद्धेवाडी, हातनूर, नेलकरंजी, बसरगी या 6 शाखामध्ये शासन निधीत 2 कोटी 43 लाख रुपयांचा अपहार प्रथमदर्शनी दिसून येत आहे. हा आकडा अजूनही वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये बँकेने आतापर्यंत 5 जणांचे निलंबन केलेले आहे, परंतु निलंबन न करता त्यांना कायमस्वरूपी नोकरीतून बडतर्फ करून अपहार केलेली रक्कम व्याजासहित वसूल करून फौजदारी गुन्हे दाखल करावेत. यापूर्वीही बँक नोकर भरती घोटाळा, साखर कारखानदार व उद्योगपतींना त्यांच्या मालमत्तेच्या किमतीपेक्षा जादा कर्ज देणे तसेच त्यांना दिला गेलेला OTIचा लाभ, त्याचे सोसायट्यांना दिलेले सॉफ्टवेअर अशा बऱ्याच घोटाळ्यांनी यापूर्वी बँक गाजलेली आहे. वरील सर्व प्रकरणाची निपक्षपातीपणे चौकशी करावी लागेल. त्यामुळे शासनाने बँकेवर प्रशासकाची नेमणूक करून याआधी व सध्या झालेल्या घोटाळ्याची सखोल चौकशी करून दोषीवर तातडीने कारवाई करावी ही विनंती असे नमूद केलेले आहे.
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणजे राजकारण्यांचा एक अड्डा झालेला आहे. इथल्या सगळ्या नेत्यांचा राजकारण सांभाळण्यासाठी बँकेमध्ये अनेक घोटाळे होतात, भ्रष्टाचार होतात आणि त्याच्यावर सातत्यानं पांघरून घातलं जातं. या संदर्भामध्ये शासनाकडं अनेक वेळा मी तक्रारी केल्या आहेत, उदाहरणासहित तक्रारी केल्या आहेत. दुर्दैवानं सरकार सुद्धा याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही.
सध्या बँकेतल्या कर्मचाऱ्यांच्यावर संचालक मंडळाचा अंकुशच राहिलेला नाही आणि त्यामुळं या कर्मचाऱ्यांनी कदाचित त्याच्यामध्ये संचालक मंडळ सुद्धा सामील असू शकतं. 2 कोटी 43 लाख एवढा सर्वसामान्य जनतेच्या पैशावर दरोडा घातलेला आहे. तासगाव, निमणी, सिद्धेवाडी, हातनूर, नेलकरंजी, बसरगी या शाखामध्ये हा घोटाळा झालेला आहे. अजून तपासणी केली तर अजून किती शाखामध्ये अशा प्रकारचा घोटाळा बाहेर येतो हे तपासणी केल्यानंतरच कळेल. शेतकऱ्यांचे दुष्काळाचे भरपाईचे आलेले पैसे, अतिवृष्टीचे पैसे, ठेवीवरचे व्याज आणि डिव्हिडंड या सगळ्या पैशाचे बोगस खाती काढून, बोगस एंट्र्या करून या कर्मचाऱ्यांनी हे पैसे हडप केले. अर्थात याला पाठबळ असणारच, राजकीय पाठबळ असणार. आणि म्हणून मी शासनाला विनंती केली आहे, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, सहकार सचिवांना, सहकार आयुक्तांना पत्र लिहून विनंती केली आहे की पहिल्यांदा या बँकेवर प्रशासक नेमा आणि सखोल चौकशी करा. एकतर या बँकेचा 31 मार्च 2023चा जो ताळेबंद आहे तोच धादांत खोटा आहे, ॲडजस्टमेंटसाठी केलेला हा ताळेबंद आहे. त्यामुळे याची सखोल चौकशी झाली तर दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. सर्वसामान्य जनतेला दिलासा देणारी अशी ही बँक आहे, या जिल्ह्याची अर्थवाहिनी आहे. ही बँक जर का पुन्हा अडचणीत आली तर जिल्ह्याचं नुकसान होणार आहे, शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे, सामान्य माणसाचं नुकसान होणार आहे. आणि म्हणून सरकारनं ह्या अशा भ्रष्ट प्रवृत्तीला कठोर कारवाई करून तातडीनं ठेचून काढावं अशीच आमची मागणी आहे. अन्यथा आता आम्हाला रस्त्यावर येण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. पहिल्यांदा शासनानं या बँकेवर प्रशासक नेमावा आणि सखोल चौकशी करावी एवढीच आमची मागणी आहे.